नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. शेवटच्या दिवशी दिग्गजांचे अर्ज दाखल. रायगड जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने युती किंवा आघाडी संदर्भात अनेक पक्षांची चर्चा आणि बैठका अनेक दिवस रंगल्या होत्या, परंतु उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत सर्व राजकीय पक्षांमध्ये युती किंवा आघाडीविषयी अस्पष्टता दिसून आली. अर्थातच भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट, शिंदे सेना, शेकाप, उद्धव सेना आणि मनसेच्या उमेदवारांसमवेत काही अपक्ष उमेदवारांनी निवडणुकीच्या आखाड्यात उभे राहून दंड थोपटले आहेत. दरम्यान उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी तुफान गर्दी करत एकूण 90 उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. यामध्ये 28 जिल्हा परिषदेसाठी तर 62 पंचायत समितीसाठी. उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी पेणचे आमदार रविशेठ पाटील आणि अलिबागचे आमदार महेंद्र दळवी हे देखील उमेदवारांचे अर्ज भरण्यासाठी पेण येथे उपस्थित होते. एकंदरीत 27 जानेवारीला खऱ्या लढतीचे चित्र स्पष्ट होईल. यावेळी गर्जा रायगड साद संवादशी अनेक उमेदवारांनी संवाद साधला.
आज खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही अधिकृत उमेदवार म्हणून आज अर्ज दाखल केलेला आहे. मी आपल्या मतदारसंघातले सन्माननीय आमदार साहेब, खासदार साहेब, याचबरोबर आमचे नेते रवींद्र चव्हाण साहेब, प्रशांतदादा ठाकूर, देवा भाऊंच्या या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, त्याचबरोबर तुम्हा आम्हाचे सर्वांचे लाडके आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आपण आज फॉर्म दाखल केलेला आहे. या वडखल वाशी गणातून मी जिल्हा परिषद उमेदवारी आज भरलेली आहे. त्याचबरोबर आमच्यासोबत राष्ट्रवादी सुद्धा आहेत, मित्रपक्ष सुद्धा आहेत. मागील ज्या गोष्टी मागील वर्षी मागील 5 वर्षात आपण जो 7 वर्षात विकास केला होता त्याच्यापेक्षा आता आपण दुपटीनं या खारेपाटाचा विकास करणार आहोत. पाण्यासाठी असो, रस्ते असतील, कोविड काळात जी आम्ही लोकांसाठी सेवा दिली होती त्याचाच आज मला मोबदला म्हणून या खारेपाटातल्या लोकांनी, जनसंख्या लोकांनी, त्याचबरोबर स्थानिक आमदार साहेब, स्थानिक सरपंच साहेब असतील, सदस्य असतील आणि सर्व मतदार बंधू भगिनींचं मी आज इथे अभिनंदन करेन की या एवढ्या लोकसंख्येने माझा फॉर्म भरण्यासाठी आले.
खारेपाटाचा नव्हे तर भारतीय जनता पार्टी देवाभाऊच्या माध्यमातून आपण हा आज फॉर्म भरलेला आहे आणि आम्हाला अभिमान वाटते की आमच्या फॉर्म भरण्यासाठी स्थानिक आमदार आपल्या पेणपाली सुधागड मतदारसंघाचे, त्याचबरोबर त्यांच्या सौभाग्यवती आज खासदार साहेब धैर्यशील दादा यांना थोडा काम असल्यामुळे ते येऊ शकले नाही, परंतु त्यांचासुद्धा फोनवरून आम्हाला आशीर्वाद मिळाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी व मित्र पक्ष यांच्या वतीने आज निवडणूक उमेदवारी अर्ज भरण्यात आले आहेत. निश्चितपणे भारतीय जनता पक्षाने सातत्याने खासदार धैर्यशीलदादा पाटील व आमदार रविशेठ पाटील यांच्या नेतृत्वाखाली या तालुक्यामध्ये नव्हे तर या मतदारसंघामध्ये घोडदौड चालू केलेलीच आहे. आपण पाहतोय की या सगळ्यांमध्ये सन्माननीय तटकरे साहेब यांचा सुद्धा सिंहाचा वाटा आहे आणि ते सुद्धा आमच्या सोबत आहेत. निश्चितपणे भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी युती या निवडणुकीमध्ये मोठ्या मताधिक्याने निवडून येणार याच्यात तीळ मात्र शंका नाही. आणि इथील सर्वसामान्य तालुक्यातील लोकांचा भारतीय जनता पक्षावरती विश्वास आहे आणि त्या विश्वासाच्या ताकदीवरती आज आम्ही मोठं बहुमत या ठिकाणी प्राप्त करू.
थेट प्रचाराचा मुद्दा काय असेल नक्की?
विकास हाच प्रचाराचा मुद्दा आहे. विकासाच्या मुद्द्यावरच आम्ही ही निवडणूक लढवत आहोत.
येत्या प्रचारासाठी साहेब 8 दिवसच मिळतात, तर कशा प्रकारची आपली रणनीती असेल?
खरं म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची उमेदवारी ही माझ्या मते 23 वडखळची ही 15 ऑक्टोबर रोजीच प्रसाददादांनी जाहीर केलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही तेव्हापासून प्रचार करतोय आणि आज तुम्ही पाहता आम्ही 16 तारखेपासून आमचा हा प्रचार चालू केलेला आहे, कारण आम्हाला एबी फॉर्म तेव्हाच आमच्या हातात मिळालेला आहे. इतर पक्षांच्या बाबतीत अजूनही माझ्या मते एकही एबी फॉर्मची अधिकृत उमेदवारी इथे दाखल झाली नाही. त्याच्यामुळे निश्चितच आम्हाला प्रचारासाठी जास्त दिवस इतरांपेक्षा मिळालेले आहेत, कारण काही लोकांना अजून निशाणा देखील भेटायचे आहेत अधिकृत पक्ष त्यांना. त्याच्यामुळे आमची ही घोडदौड अशी आम्ही चालू ठेवलेली आहे.
प्रचाराचे मूल मुद्दे काय असतील?
आमच्या विभागाचे प्रचाराचे मूल मुद्दे म्हणजे गेली 40-45 वर्षे जी पाणी समस्या आहे ती सर्व लोक येऊन गेले, सर्वांनी प्रयत्न करून झाले ते आहे तशीच आहे. रस्त्याची सुविधा असून दे, आरोग्याची सुविधा असून दे, आणि हे जे वाढतं प्रदूषण आहे JSWचं आणि त्या नोकऱ्यांची समस्या स्थानिकांची, ही फार मोठी समस्या आहे आणि हे प्रश्न गेले 35-40 सुटत नाहीयेत. तेच मुद्दे फक्त उमेदवार आणि हे नवीन अशा प्रकारचा संकल्प आमचा असणार.
मिलिंद पाटील, आपण आता सामोरे जात आहात, उमेदवार आहात, तर कोणते विकासाचे मुद्दे घेऊन आपण मतदान समोर जाणार आहात?
सर्वात प्रथम मुद्दा असा आहे की खारेपाटामध्ये गेली कित्येक वर्षे भेडसावणारा पाण्याचा जो यक्ष प्रश्न आहे, त्या पाणी प्रश्नावरती आमच्या सर्व तरुण सहकाऱ्यांनी या अगोदर आवाज उठवला आहे आणि खारेपाटातली जनता तहानलेली आहे. धरण आपल्या शेजारी असताना सुद्धा अतिशय महिला वर्गांची जी ससे होलपट होते ते आम्हाला बघवत नाही. पण पाण्याचा जो यक्ष प्रश्न आमच्या समोर आहे त्याला निश्चितपणानं महाराष्ट्र राज्याचे पाणी पुरवठा मंत्री आदरणीय गुलाबराव पाटील साहेब यांच्या माध्यमातून त्याला न्याय दिला जाईल आणि खारेपाटातील पाण्याची तहान शमवण्याचा आमचा हा पहिला प्रयत्न राहील. कारण गेली 7.5-8 वर्ष विद्यमान जिल्हा परिषद सदस्यांकडे जे जिल्हा परिषदचं MI खातं आहे त्याच्याकडे ढुंकून न बघता खारेपाटाच्या जनतेला पाण्याविना ठेवण्याचं महापाप हे विद्यमान जिल्हा परिषद सदस्यांनी केलं आहे. त्याचा जाब यावेळी ही खारेपाटातली जनता त्यांना दिल्याशिवाय राहणार नाही.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे की भाजपचे आमदार कमी पडले?
नाही नाही नाही, मी प्रश्न पुन्हा एकदा याचं उत्तर देतो. स्थानिक जे जिल्हा परिषद सदस्य होते, मायनर इरिगेशन शहापाडा धरणाचं हे जिल्हा परिषद अंतर्गत येतं, याची जबाबदारी जिल्हा परिषद सदस्याची होती. आमदार खासदारांनी भरीव निधी आणली, परंतु याचं इम्प्लिमेंटेशन का झालं नाही याचा जाब यावेळी खारेपाटातली जनता विद्यमान सदस्याला देणार.
परंतु गेली 3.5 वर्ष तर प्रशासकच आहे.
प्रशासक असला तरी जबाबदारी आहे ना जिल्हा परिषद सदस्याची, किंवा त्याच्या 5.5 वर्ष, म्हणजे तुम्ही असंही मानता की 5.5 वर्ष ते फेल्युअर आहेत. हा खारेपाटाचा प्रश्न का सुटला नाही इतके दिवस? त्यामुळे आणि बरीचशी कामं आहेत खारेपाटातल्या आमच्या जी पूर्ण खाली मंत्री बेडीपासून जी बेड्यांची जी व्यवस्था आहे, अनेक साकव त्या ठिकाणी बांधणं गरजेचं आहे. रस्ते आता रस्ते गेलेले आहेत, पण अद्याप बरीचशी कामं प्रलंबित आहेत. त्या प्रश्नाला निश्चित आमदार महेंद्र दळवी साहेबांच्या माध्यमातून या खारेपाटातल्या जनतेचे दुःख पुसण्याचं काम माझ्यासारखा एक तरुण सहकारी करेल, एवढं त्या निमित्तानं सांगतो.
परंतु
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.